ओम शांती. 27 फेब्रुवारी 1996ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सत्यतेचा आधार आहे पवित्रता आणि निशाणी आहे चलन आणि चेहऱ्यामध्ये दिव्यता. आज सतबाप, सतशिक्षक, सतगुरू आपल्या सत्याचे शक्ती स्वरूप मुलांना पाहत आहेत. बाबा म्हणतात, सत्यतेचे प्रत्यक्ष प्रमाण चालण्यात, वागण्यात दिव्यता असायला पाहिजे. पवित्रतेच्या आधारावरच सत्यतेचे स्वरूप सहज असते आणि नेहमी असते. सत्यता म्हणजे फक्त खरे बोलणे नाही, तर आपले सत्य स्वरूप जाणणे. मी आत्मा आहे आणि मग बापाचे सत्य स्वरूप जाणणे. तसेच या सृष्टीचक्रालाही सत्य स्वरूपने जाणणे. हे चक्र काय आहे आणि यामध्ये माझे पार्ट काय आहे, त्यातूनही सगळ्यात चांगले पार्ट संगमयुगाचे आहे. बाबा म्हणतात, मुलांचे म्हणजेच देव आत्म्यांचे पार्ट या साऱ्या विश्वातील चक्रामधील आत्म्यांपेक्षाही श्रेष्ठ आहे. मग कितीही धर्मात्मा, पुण्यात्मा, संन्यासी, विद्वान आत्म्यांपेक्षाही मुलांचे सगळ्यात श्रेष्ठ पार्ट आहे. देवात्माए शरीर आणि आत्मा दोन्ही गोष्टींमध्ये पवित्र आहेत. पवित्रतेचा आधार मुलांशिवाय कोणाचाच नाही. पवित्रता म्हणजे सत्यता, स्वच्छता, स्वप्नमात्रातही कोणत्याच कामनेची म्हणजे इच्छा नसणे, त्याला म्हणायचं पवित्रता. देवात्म्यांची पवित्रता सहज रूपाने असते.
द्वापर युगापासून महान आत्मा आत्म्यांना पवित्र बनवतात, पण त्यांना खूप मेहनत घ्यावी लागते. दुनियातील लोक किती स्वतःला सत्यवान समजत असतील तरी स्वस्वरूपची सत्यता जाणतच नाही. बापाचा सत्य परिचय जाणत नाहीत. द्वापर युगापासून ईश्वराला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण ईश्वर प्राप्ती होईल हे सुद्धा कल्पना करू शकले नाही. बाबा म्हणतात, मुलांमध्येही जेव्हा स्वतःची आणि बापाच्या सत्य स्वरूपाची स्मृती राहील तेव्हा सत्यतेची शक्ती नेहमीसाठी राहील. तेव्हाच मुलांचा प्रत्येक संकल्प सत्य होईल. सत्यताची परख आहे संकल्प, बोल, कर्म, संबंध संपर्कमध्ये दिव्यता अनुभवाला यायला पाहिजे. सत्यता जबरदस्ती सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा दिव्यता दिसत नाही. जो खरा असेल तो नेहमी आनंदाने नाचत राहील. म्हणून म्हणतात, सच तो बिठो नच, म्हणजे नेहमी नाचत राहील, इतका आनंद होतो. सत्यतेची शक्ती धारण करण्यासाठी सहनशक्ती पाहिजे. म्हणतात ना, सत्याची नाव डोलते पण डुबत नाही. बाबा म्हणतात निर्भय बना. ब्रह्मा बाबांचे जीवन समोर ठेवा. ब्रह्मा बाबांच्या समोरही परिस्थिती होती, अनेक मुलांचीही परिस्थिती होती, तरी संघटनमध्ये राहत असतानाही, जबाबदारी असतानाही सत्यतेच्या शक्तीने विजयी झाले. ब्रह्मा बाबांच्या समोर ज्या काही गोष्टी आल्या, ज्या काही परिस्थिती आल्या, त्या मानाने आजकाल कोणतीही परिस्थिती नाही.
तसेही कोणाचं तरी अनुकरण जीवनात केल्याच जाते, म्हणून बाबा म्हणतात साकारमध्ये ब्रह्मा बाबांचे अनुकरण करा, ब्रह्मा बाबांनाच पुढे ठेवा आणि अशरीरी बनण्यामध्ये निराकार बाबांचे अनुकरण करायला पाहिजे. बाबांनी तीन गोष्टी लक्षात ठेवायला सांगितल्या, पवित्रता, सत्यता आणि दिव्यता. दिव्यता म्हणजे दिव्य गुणांद्वारे कर्म करणे, संकल्प करणे. जसे पाप कर्म म्हणजे कोणत्याही विकाराच्या वश होऊन कर्म करणे. बाबा म्हणतात एका सेकंदात अशरीरी न्यारे आणि बापाचे प्यारे बनण्याचा अभ्यास दिवसातून मध्ये मध्ये करत राहायला पाहिजे. हाच अभ्यास अंताच्या वेळी अशरीरी बनण्याला मदत करेल. ओम शांती.